बघा, 7.1/2च्या 30%ची किंमत ही 60च्या किती टक्क्याबरोबर आहे असा प्रश्न विचारला. म्हणजे 7.1/2 चे 30% बराबर 60चे किती टक्के, 60चे किती टक्के, उदाहरणार्थ एक्स टक्के असं समजू. एकचल समीकरणे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? 7.1/2 याचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 7 दोन्ही 14 आणि 1 15, छेदस्थानी 2 गुणिला 30%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये 30/100 अशी 60चे किती टक्के म्हणजे 60 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो. किती टक्के, उदाहरणार्थ एक्स टक्के, एक्स टक्के म्हणजे छेदस्थानी 100 घ्यावे लागतात जर का आम्हाला व्यवहारी अपूर्णांकात मांडणी करायची असेल. लेकरांनो 5 तिरी 15, 5 गुणिला 20 100, 2 15 30, म्हणजे आता 3 15 अंशामध्ये 3 गुणिला 15 छेदामध्ये 20, परत 5 तिरी 15, 5 चूक 20, समोर 60 गुणिला एक्स छेदस्थानी 100. याला तुम्ही 0 0 काटू शकता, लक्षात घ्या. म्हणजे 3/4 इकडं 3 गुणिला 3, सॉरी 3 गुणिला 3 छेदस्थानी 4 समोर 6 गुणिला एक्स छेदस्थानी 10. इथं सुद्धा संक्षिप्त रूप आम्ही देऊ शकतो, बेतिरी 6 बेपंच 10, म्हणजे 3 तिरी 9 छेद 4 इकडं राहिलं 3 एक्स आणि छेदस्थानी 5. हे दोन अपूर्णांक परस्परांना भागीला, हा अपूर्णांक इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा, म्हणजे 9/4 कडे येताना 5, आता अंशस्थानी हे 3 छेदस्थानी हे एक्स समोर मांडले तरी चालते. लेकरांनो 3 तिरी 9 म्हणजे आता 3 5 15 हा गुणाकार करा, 3 5 15 छेदस्थानी 4 उरले आणि समोर एक्स, हे रिकामी जागा जी आहे ना, तर तिथं उत्तर पाहिजे 15 आणि छेदस्थानी 4. 60च्या 15/4 टक्क्या बरोबर. आता 60चे 15/4 किती होतात बघा बरं. 60चे 15/4 हे टक्के आहेत, म्हणजे 60 गुणिला 15 छेदस्थानी 4, याच्या छेदस्थानी 100 मांडा किंवा एक छेदस्थानी 100 घ्या, अर्थ तोच. आता 15 चूक 60 आणि 15 15 225 आणि भागीला 100, 25 चूक 100 आणि 25 नव 225, 9/4. हे काय 9/4? हा पडताळा घ्या लागलो आपण. हे 9/4 म्हणजे हे 9/4, हे 9/4, हे 9/4 काय सर? तर 7.1/2चे 30%. पडताळा योग्य ठरला म्हणजे 60च्या किती टक्क्याबरोबर? 15/4. हे टक्के आहेत मात्र विसरू नका. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये आम्ही दररोज असे असंख्य आव्हानात्मक, चिकित्सात्मक, डोकेदुखी ठरणारे प्रश्न नित्य सोडवत असतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी वाघसर हे सर्व प्रश्न अपलोड करतात त्यांच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. शेकडेवारी तसेच अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे, संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.